करवीर तालुक्यातील कणेरी इथल्या श्री काडसिद्धेश्वर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची सुमारे अठरा वर्षांपूर्वी बांधलेली संरक्षक भिंत मुसळधार पावसामुळे नाल्यात कोसळली आहे. त्यामुळं शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. करवीर तालुक्यातील कणेरी इथल्या श्री काडसिद्धेश्वर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची सुमारे अठरा वर्षांपूर्वी बांधलेली संरक्षक भिंत मुसळधार पावसामुळे नाल्यात कोसळली आहे. त्यामुळं शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेच्या समोरील बाजूनं वाहणारा ओढा अनेक दिवसांपासून स्वच्छ करण्यात आलेला नाही. त्यामुळं परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे. यामुळं विद्यार्थी आणि शिक्षकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तुटलेली संरक्षक भिंत आणि नाल्यातील दुर्गंधी यामुळं विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि सुरक्षितता धोक्यात आली आहे. या गंभीर समस्येकडं पालकांनी शासनाचं आणि स्थानिक प्रशासनाचं तातडीनं लक्ष वेधलंय. कोसळलेली संरक्षक भिंत लवकरात लवकर दुरुस्त करावी आणि नाल्याची स्वच्छता युद्धपातळीवर करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.